आषाढी वारीसाठी जिल्हा प्रशासनानं जय्यत तयारी केली असून वारकऱ्यांना कोणतीही गैरसोय होणार नाही याची काळजी घेत असल्याचं जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी सांगितलं.
आषाढी यात्रेसाठी श्री संत ज्ञानेश्वर महाराज आणि श्री संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्यासह अन्य संतांच्या पालखी सोहळ्याबरोबरच लाखो वारकरी भाविक चालत येतात. यंदा समाधानकारक पाऊस झाल्यानं वेळेत खरीपाची पेरणी झाली असून भाविकांची संख्या दहा टक्क्यांपर्यंत वाढण्याची शक्यता जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी पत्रकारांशी संवाद साधताना व्यक्त केली. दरम्यान या वारकरी भाविकांना पालखी मार्ग, तळ, वाळवंट, दिंडी मुक्कामाच्या ठिकाणांवर सुविधा देण्यासाठी कोणतीही कमतरता भासू देणार नसल्याची ग्वाही देखील जिल्हाधिकाऱ्यांनी दिली. गेल्या काही दिवसांपासून जिल्हा प्रशासनातील हजारो कर्मचारी अधिकारी पंढरपुरात वारीच्या नियोजनात असल्याचं दिसून येत आहे. ही वारी उत्साही वातावरणात निर्विघ्नपणे पार पडण्यासाठी पाचशे छत्तीस अधिकारी, चार हजार दोनशे बारा कर्मचारी वृंद वारकऱ्यांच्या सेवेसाठी कार्यरत आहे. जिल्हा पोलीस दलातील हजारो पोलीस अधिकारी कर्मचारी देखील या सोहळ्यात तगडा बंदोबस्त ठेवणार आहेत. दरम्यान आता वारीतील पेंडिंग कामांना गती येत असल्याचं चित्र सध्या दिसतंय. यंदा आषाढी वारी दरम्यान पाऊस जास्त पडल्यास वारकऱ्यांची गैरसोय होऊ नये यासाठी जागोजागी मोठे वॉटरप्रूफ मंडप उभारणी सुरू करण्यात आली आहे. शौचालयांमध्ये देखील वाढ करण्यात आली असून फिरती शौचालयं वाढवण्यात आली आहेत. मोठ्या पावसानं चिखल होऊ नये यासाठी जागोजागी तब्बल पंच्याहत्तर हजार घनमीटर मुरुमीकरण करण्यात आलं आहे. वॉटरप्रूफ जर्मन हँगर मंडप गतवर्षी तीन लाख पंधरा हजार चौरस फूट होता, तर यंदा सात लाख बारा हजार चौरस फूट असल्याचं जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं. आरोग्याची काळजी घेण्यासाठी शुद्ध पाणी बॉटल, लिंबू सरबत वाटप, एकशे त्रेचाळीस बाईक ॲम्ब्युलन्स तर चार हजार पाचशे मेडिसिन किट, दक्षता कक्ष, ॲम्ब्युलन्सची सोय देखील करण्यात आली आहे. I M A association आणि प्रशासनानं नेमलेले डॉक्टर्स या ठिकाणी उपलब्ध राहणार असून इतकंच नाही तर एकवीस दक्षता कक्ष, व्ही I P कक्ष, यात्रा नियंत्रण कक्ष देखील निर्माण करण्यात आले आहेत. चेंगराचेंगरी होऊ नये यासाठी तेरा हॉटस्पॉट शोधून त्या ठिकाणी प्रत्येकी बावीस पोलीस कर्मचारी तैनात करण्याचं नियोजन करण्यात आलं आहे. ओव्हरलोड होडीधारकांवर कारवाई करण्यासाठी कर्मचारी नेमण्यात आलेत. वारकऱ्यांना गॅस कनेक्शन नीट जोडून देणं, वीज कनेक्शनसाठी वीज कर्मचारी, भाविकांसाठी वीस ठिकाणी वायरलेस टेलिफोन बूथ, पन्नास ठिकाणी वायफाय सुविधा देखील देण्यात येणार आहे. दरम्यान सर्व कामात सहकारी अधिकारी कर्मचारी यांची तितकी साथ असल्यानं या एकूणच समन्वयामुळे वारीचा हा सुखसोहळा देखणाच करून दाखवणार असल्याचा आत्मविश्वास देखील जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी व्यक्त केला.
पाऊस जास्त झाला तर एक जे मोठा वारकऱ्यांना प्रॉब्लेम होत असतो तो कसा आहे की मतलब उभे होण्यासाठी, बसण्यासाठी, झोपण्यासाठी काहीतरी पाहिजे. प्रत्येक माणूसकडे रोटे असेल, टेंट असेल, अशी आवश्यक नाही आहे, हा ना. बरेच लोकांच्याकडे काहीच नसते. तर म्हणून आम्ही नऊ ठिकाणी मोठे मोठे German hangar, waterproof German hangar उभे केलं आहे, करत आहोत. आणि चौऱ्याण्णव ठिकाण वॉटरप्रूफ मंडप आम्ही देत आहोत. हे पुणे जिल्ह्याचे मी सांगतो. गेल्या वर्षी पण आम्ही केला होता, पण गेल्या वर्षी तीन लाख पंधरा हजार चौरस फूट एकूण जे वॉटरप्रूफ मंडप आणि जर्मन हँगरचा एरिया होता ना, तीन लाख पंधरा हजार चौरस फूट होता. या वर्षी तो सात लाख बारा हजार चौरस फूट आहे. मतलब यामध्ये पण जवळपास दोन ढाई पट वाढ आहे, बरोबर. तिसरा जे अपघात होण्याची शक्यता असते, जे पॅसेट एकर आणि पालखीवर लोक गॅस कनेक्शन घेऊन खा जेवण शिजवण्यासाठी गॅस कनेक्शन घेतात आणि लाईट कनेक्शन पण घेतात. ते आम्ही ते पुरवठा विभागमार्फत <clears throat> प्रत्येक पालखी दरवर आम्ही पथक ठेवणार. ते पथक प्रत्येक गॅस कनेक्शनला तपासून त्यावर एक ग्रीन कलरचा स्टिकर ते चिटकवणार. त्यानंतरच मतलब आम्हाला पण खात्री होईल की तो सेफ आहे किंवा नाही. आणि लाईट कनेक्शनच्या पण तसेच एम एस सी बीचे पथक आम्ही प्रत्येक ठिकाणी ठेवून ते लाईट कनेक्शन जे लोक घेत आहेत ते योग्य आहे किंवा नाही, सेफ आहे किंवा नाही, त्यावर ते लोक नियंत्रण ठेवतील. बाकी तुमच्या एक इंटिग्रेटेड कंट्रोल रूम आम्ही सेटअप करतो. गेल्या वर्षीचा अनुभव होता की सर्व विभागमध्ये कॉर्डिनेशन चांगला होता, पण अजून त्यामध्ये सुधारण्याची आवश्यकता होती. म्हणून जे पंढरपूरमध्ये सिटी बस स्टँड आहे त्या ठिकाणी एक पाच हजार चौरस फूटच्या जर्मन हँगर आम्ही सेटअप करतो, पाच हजार चौरस फूट. त्यामध्ये पंढरपूर सिटीमध्ये एकूण साडेतीन तीनशे बेचाळीस कॅमेरे आहेत, हा ना. त्यापैकी ऑलमोस्ट सगळे कार्यान्वित आहेत, आणखी काही काहींचे दुरुस्तीची आवश्यकता आहे, ते दोन तीन दिवसात होतील. ते जे सगळे तीनशे बेचाळीस कॅमेरे आहेत त्याच्या फीड ते इंटिग्रेटेड कंट्रोल रूममध्ये आम्ही घेणार. जसं आम्ही इथे सेटअप करतो ना इलेक्शनमध्ये, हेच रूममध्ये टी व्ही स्क्रीन आम्ही लावतो, त्याप्रमाणे पचपन इंच टी व्हीचे तेहतीस टी व्ही आम्ही घेत आहोत, पचपन इंच टी व्ही. आणि ते सगळे साडेतीनशे जे तीनशे चाळीस जे सी सी टी व्ही आहेत त्याचे फीड हे पचपन तेहतीस टी व्हीवर आम्ही बघू शकणार. ते मी एस पी सी ओ जिल्हा परिषद आम्ही सगळे तिथेच बसणार. तिथे मतलब टेबल कुर्सी पाच दहा बेड पण आम्ही केलं आहे, मोबाईल टॉयलेट जेवण बिवण खाण्याची व्यवस्था तिथेच केलं आहे.